नमस्कार. लावण्याने खूपच घाणेरडी चाल खेळलेली असते. सात्विका कंपनीला ती कायमचं टाळं मारणार असते. त्यावेळेला ईश्वरी लावण्याच्या सटासट कानाखाली मारते आणि लावण्याला बोलते, लावण्या मॅडम, तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाल असं वाटलं सुद्धा नव्हतं, पण आता तुम्ही जे काही केलंय ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच लावण्या बोलते, काय करायचंय ते कर, मला काही एक फरक पडत नाहीये, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, आता कितीही काही झालं तरी ए आरची सात्विक कंपनी कायमची बंद पडणार. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, जोपर्यंत अर्णव सरांच्या सोबत त्यांची ही मिस इंदोर आहे ना तोपर्यंत काही होणार नाही. तू कितीही प्रयत्न कर, लाख प्रयत्न कर, तरी सुद्धा तुला मी पुरून उरेन. आता तू बघच तुझी कशी वाट लावते ती. इकडे सगळ्या क्लायंटने अर्णवला पैसे परत द्यायला सांगितलेले असतात. त्याच्यासोबत ठरलेली डील त्यांनी कॅन्सल केलेली असते. सगळा माल त्याच्या कंपनीत परत आणून दिलेला असतो. त्यामुळे अर्णव खूपच काळजीत असतो. अर्णव मामाला म्हणत असतो, मामा हे सर्व काय चालू आहे? असंच जर का झालं तर एक दिवस आपली कंपनी लॉसमध्ये जाईल आणि आपल्या कंपनीला टाळं मारावं लागेल. मला खूपच काळजी वाटते. तेव्हा आकाश बोलतो, दादा अरे असं काय करतोस, तू घाबरतोस का, असा खचतोयस का? दादा तुला असं खचायची गरजच नाहीये. दादा प्लीज प्लीज विश्वास तर ठेव, सगळं काही नीट होईल. तेव्हा लगेच मामा बोलतो, पण मला एक समजत नाही, आपल्या मालामध्ये यांनी अशी चूक कशी काय काढली? आपला माल तर ए वन असतो. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो ना, पण बघितलंस ना मालामध्ये किती चुका आहेत त्या, मला तर कळतच नाही हे कसं काय झालं. तेवढ्यात तिथे ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी बोलते, अर्णव सर ही वेळ खचायची नाहीये तर ताट उभं राहायची आहे, हिमतीने उभं राहा आणि आलेल्या प्रसंगाला तोंड द्या. अर्णव सर घाबरू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, आपण दोघं मिळून आलेल्या प्रसंगाला तोंड देऊ. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, मिस इंदोर तुला वाटतं तेवढं सोपं नाही आहे ते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला वाटतं तेवढं सोपं नसेल कदाचित, पण एक गोष्ट लक्षात ठेवा अर्णव सर, सगळ्या गोष्टींवरती आपण मात करून आपली सात्विका कंपनी वाचवू शकतो. तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत. तेव्हा लगेच मामा बोलतो, अरे मग झालं तर कशाला काळजी करतोयस अर्णव, अरे तुला काळजी करायची गरजच नाही.
तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरीला बोलतो, कसं काय करणार आहोत? सगळ्या कॉन्ट्रॅक्टरने आपल्याशी डील कायमची तोडली आहे, हे तुला दिसतंय ना? त्यांचे पैसे परावे परत करावे लागतायत आणि त्यांचे पैसे कसे परत करायचे तेच मला कळत नाहीये. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुम्ही काळजीच करू नका, त्यांचे पैसे सुद्धा परत करावे लागणार नाहीत आणि ते स्वतः येऊन तुमच्याशी डील करतील. हा शब्द आहे तुमच्या बायकोचा. आणि ईश्वरी तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला लगेच मामा बोलतो, अर्णव अरे काळजीच करू नकोस आता तू. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, असं काय करतोयस मामा तू? अरे तिला बिझनेस मधलं एवढं माहिती नाही, ती जे काही बोलली ते माझ्यावरच्या प्रेमापोटी, पण एक गोष्ट तुला कळतेय ना मामा, समजते ना तुला मामा? अरे हे एवढं शक्य नाहीये. तेव्हा लगेच मोठ्याने मामा बोलतो, तुला काळजी करायची गरज नाही अर्णव, अर्णव तू काळजीच करू नकोस, सगळं नीटच होईल आणि मी आहे ना तुझ्यासोबत, सगळं व्यवस्थितच होणार, तू अजिबात काळजी करू नको. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी तिच्यावरती विश्वास नाही ठेवू शकत. तेव्हा मामा बोलतो, माझा आहे ना तिच्यावरती विश्वास. अरे नवऱ्यावरती संकट आलं म्हटल्यावरती बायको कशी पेटून उठली बघ. अर्णव, लक्ष्मी आहे ती तुझी, आता तू बघच ती तुझ्यासाठी काय करते ती, ती कोणासमोरही तुला खाली पडू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव मामाकडे बघतच राहतो. इकडे ईश्वरी डील तोडणाऱ्या माणसांजवळ पोहोचलेली असते. तेव्हा ते कॉन्ट्रॅक्टर तिला बघून बोलतात, मिसेस राजेश रिखे तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला इथे यावं लागलं, खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच कॉन्ट्रॅक्टर बोलतात, हे बघा तुम्ही जर का कंपनीच्या बाबतीत बोलायला काही आला असाल तर मला तुमच्याशी बोलायचं नाही. तेव्हा मोठ्यानी ईश्वरी बोलते, का तुम्ही अर्णव सरांशी ठरलेल्या डील सर्व मोडल्यात, पण तुम्हीच विचार करा ना, अर्णव सरांनी कधीतरी तुम्हाला नाराज केलंय का? कोणत्याही बाबतीत चुका कोणाकडून होत नाहीत, त्यांच्याकडून झाल्या असतील, मीही मान्य करते, पण चूक सुधारण्याची एक तरी संधी त्यांना द्याल की नाही? बिझनेस करताना बिझनेसमध्ये समजून घेणं हा सुद्धा एक बिझनेसच आहे, पण तो तुम्हाला समजत नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी ते कॉन्ट्रॅक्टर बोलतात, हे बघा काही झालं ना तरी बिझनेसमध्ये माणसं फायदाच बघतात आणि जर का आम्हाला त्या गोष्टीमध्ये फायदा होतच नसेल तर आम्ही तुमच्या नवऱ्यासोबत कॉन्ट्रॅक्ट का करायचं? आमचं काय चुकलंय हे तुम्हीच सांगा ना. तेव्हा ईश्वरी बोलते, अजिबात नाही, तुमचं काहीही चुकलेलं नाही, मला पूर्णपणे खात्री आहे या गोष्टीची, पण खरं सांगू का, तुम्हीच विचार करा, तुम्ही जे बोलताय ते योग्य आहे. तेव्हा लगेच कॉन्ट्रॅक्टर बोलतात, तुमचं म्हणणं मला पटत नाहीये. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सरांनी कधीही तुमच्या बाबतीत कोणतीच चूक केली नाही. प्रत्येक वेळेला त्यांनी जो माल दिला तो ए वनच होता. यावेळेला असं काय झालं की अर्णव सरांवरती एवढं मोठं संकट आलं? या गोष्टीचा कधी तुम्ही विचार केलात? अर्णव सर कधीच त्यांच्या बिझनेसमध्ये कोणताच घोटाळा करत नाही. कधीच त्यांनी स्वतःचं प्रॉफिट बघितलं असेल कदाचित तुमच्या म्हणण्यानुसार, पण दुसऱ्याला माल चुकीचा देऊन नाही. आणि प्रत्येक बिझनेसमन प्रॉफिट हे बघतच. तेव्हा लगेच मोठ्यानी कॉन्ट्रॅक्टर बोलतात, हो ना, मग तेच आम्ही सुद्धा बघतोय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अगदी बरोबर आहे तुमचं, पण तुम्ही जरा विचार करा, खरोखर अर्णव सरांसारखा माणूस कधी अशा चुका करू शकतो? अहो मुद्दामून कुणी जर का केलं असेल तर हे त्यांच्यापासून तुम्ही त्या डील तोडाव्यात म्हणून मुद्दामून जर का त्यांना याच्यामध्ये अडकवण्यात आलं असेल तर तुम्हीच विचार करा ना. तेव्हा मात्र सगळेजण त्यांच्याकडे बघतच राहतात. काय करावं तेच सगळ्यांना कळतच नसतं. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, म्हणूनच तर मी बोलते एक संधी फक्त अर्णव सरांना द्या, जेणेकरून त्या संधीचा ते फायदा घेऊ शकतात. प्लीज तुम्ही त्यांच्या बाजूने विचार करा. तुम्ही जर का त्यांच्या बाजूने विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र लगेच ते कॉन्ट्रॅक्टर बोलतात, खरं सांगू का मॅडम, आज तुम्ही आमचे डोळे उघडलेत. आम्हाला खरंच खूप वाईट वाटत होतं. खरं सांगायचं तर आम्हाला सुद्धा अर्णव सरांची डील तोडणं अजिबात पटत नव्हतं, पण काय करणार, शेवटी आमचा नाईलाज झाला होता म्हणून आम्हाला डील तोडावी लागली. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाईलाज नाईलाज कसला? त्यावेळेला ते कॉन्ट्रॅक्टर बोलतात, खरं सांगायचं तर लावण्या मॅडमनी हे सर्व करायला सांगितलं होतं. तेव्हा ईश्वरी बोलते, लावण्या मॅडमनी? पण लावण्या मॅडमनी हे सर्व करायला का सांगितलं? तुम्हाला माहिती आहे लावण्या मॅडमचं आधी अर्णव सरांसोबत लग्न ठरलं होतं, पण अचानक अर्णव सरांनी माझ्यासारख्या मुलीशी लग्न केलं, म्हणूनच लावण्या मॅडम एवढ्या खालच्या थराला जात आहेत. जर का लावण्या मॅडम खरोखर अर्णव सरांवरती एवढ्याच प्रेम करत असतील तर त्या असं कसं काय वागू शकतात? या गोष्टीचा तुम्ही विचार करावा. मुद्दामून त्यांना ते खाली पाडण्याचा प्रयत्न करतायत. तर इकडे ईश्वरी शेवटी म्हणते, आता तुम्ही विचार करायचा आहे, मी काही तुमच्यावरती जबरदस्ती करत नाही, आता तुम्ही स्वतःहून विचार करा नक्की काय करायचं ते. तेव्हा लगेच ते कॉन्ट्रॅक्टर बोलतात, खरं सांगू का ईश्वरी मॅडम, तुम्ही बोलताय ते सगळं आम्हाला पटतंय आणि सगळ्या गोष्टी आता पटायला सुद्धा लागल्यात.
खरं सांगायचं तर तुमचं बोलणं सुद्धा पटलंय. तेव्हा ईश्वरी बोलते, आता तुम्ही विचार करायचा आहे की अर्णव सरांसोबत डील करायची की नाही. तेव्हा मात्र ते सगळेजण तिच्याकडे बघतच राहतात. इकडे ईश्वरी ऑफिसमध्ये आलेली असते. तेव्हा अर्णव खूपच दुःखी असतो. तो ईश्वरीला मिठी मारतो आणि रडायची सुरुवात करतो. तो म्हणतो, सात्विका हे माझ्या आईचं नाव आहे म्हणून मी या कंपनीला ते नाव दिलं आणि तीच कंपनी आता बंद पडणार. या भीतीनेच मला खूपच भीती वाटतेय, पोटात अगदी गोळा आल्यासारखं झालंय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर प्लीज, तुम्ही एवढं खचायची गरज नाही. तेवढ्यात तिथे मामा आलेले असतात आणि मामा म्हणतात, अर्णव अरे ते क्लायंट आलेत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय क्लायंट परत कशाला आले ते? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर अहो असं काय करताय तुम्ही, ते का आले ते तरी बघा. तेवढ्यात मात्र ते क्लायंट केबिनमध्ये आलेले असतात आणि ते अर्णवला बोलतात, अर्णव सर खरंच खरंच सॉरी, खरं तर इतके वर्ष आपले संबंध चांगले आहेत, तुम्ही अगदी छान छान प्रकारे आम्हाला माल देताय, तरी सुद्धा तुमच्याकडून एकदा चूक झाली तर आम्ही एवढी मोठी संधी तुमच्याकडून काढून घ्यायला नको होती, खरंच आम्हाला माफ करा. खरं सांगायचं तर आम्ही तुमच्याजवळ ही डील पक्की करायला आलो. हे ऐकल्यानंतर अर्णव बोलतो, काय म्हणजे तुम्ही खरंच ही डील पक्की करताय माझ्यासोबत? तेव्हा मोठ्यानी अर्णव असं बोलताच ती कॉन्ट्रॅक्टर बोलतात, हो आम्ही तुमच्यासोबत ही डील पक्की करतोय आणि तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही आम्हाला माल ए वनच द्याल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझ्यावरती एवढा विश्वास दाखवला त्यासाठी खरंच thank you, तुमचे आभार कसे मानू तेच कळत नाही. तेव्हा लगेच ते कॉन्ट्रॅक्टर बोलतात, आभार आणि आमचे आमचे आभार मानायची गरजच नाही आहे, आभार तर तुम्ही मिसेस राजेश शिर्के यांचे माना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय ईश्वरीचे आभार, मिस इंदोरने काय केलंय? तेव्हा लगेच मोठ्यानी ते क्लायंट बोलतात, मिस इंदोर यांनी काय केलंय तुम्ही तर विचारच करू शकत नाही, त्यांनी तर आमची कान उघडणी केली, कान उघडणी, आणि आम्हाला एवढा मोठा धक्का दिलाय ना की आम्ही सांगू शकत नाही. त्यांनी आमचे डोळे उघडले, तुमच्यावरती विश्वास ठेवावा यासाठी त्यांनी आम्हाला सांगितलं, पण कोणतीही जबरदस्ती केली नाही. आणि अर्णव सर, याच तुमच्या मिसेस अर्णव राजेश शिर्केमुळेच आम्ही ही डील पक्की करतोय. हे ऐकल्यानंतर अर्णव ईश्वरीकडे बघतच राहतोय.
आणि ते क्लायंट तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला मामा अर्णवला बोलतो, अर्णव मी सांगितलं होतं ना ईश्वरी काही ना काहीतरी करणार, बघितलंस तिने काय केलं ते? अर्णव ती तुझी बायको आहे आणि नवऱ्याचा जर का अपमान होत असेल, त्याची मान खाली जात असेल तर ती पेटून उठणारच, बघितलंस ना? पण तू मात्र माझ्यावर विश्वास ठेवत नव्हतास. अरे नसेल तिला बिझनेसमधलं ज्ञान, पण तिला काही ना काहीतरी समजतं. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, मिस इंदोर खरंच तू हे सर्व केलंस? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मी तुमच्यासाठी काहीही करू शकते, तुम्हाला असं रडताना मी पाहूच शकत नाही. पण अर्णव सर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती गोष्ट ऐकल्यानंतर कदाचित तुम्हाला धक्का बसेल. तेव्हा लगेच अर्णव ईश्वरीला बोलतो, कोणती गोष्ट? तेव्हा ईश्वरी बोलते, त्या क्लायंटजवळ बोलताना त्यांच्याकडून मला एक गोष्ट कळाली, ती म्हणजे लावण्या मॅडमनी त्यांना फितवलं होतं हे डील मोडण्यासाठी. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, काय लावण्याने? पण लावण्याने हे सर्व का केलं? काय गरज लावण्याला हे सर्व करायची? तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते.